तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही धकलो भीमा कोरेगावला आणि माझ्या गावातली मंडळी हे सोनू सेठ आणि माझे नाना आहेत. सर्वजण आम्ही आता 9-10 वाजले तिथं. आता धकलो आम्ही भीमा कोरेगावला. चला, पुढचा व्हिडिओ तुम्हाला नंतर नेक्स्ट मध्ये टाकेल.
बाहेर जायचं म्हणल्यावर काय डिझेल तर लागणारच. मग काय घेतलं डिझेल टाकून, गाडीत टाकी घेतली फुल करून. म्हणलं आता आपण तर डिझेल टाकलं गाडीत, आता आपल्या पोटात काहीतरी टाकू. काकडे म्हणे चला चहा घेऊ. म्हणलं चला अमृततुल्यवर चहा घेऊ. लगेच गाडीच्या खाली उतरलो, लगेच अमृततुल्यवर बस थांबलो आणि लगेच लगेच चहा घेतली. आणि काकडे म्हणे मला बिस्किट घेऊन द्या. काकडे म्हणलं तुम्ही तुमच्या पैशाने घ्या. ते बिस्किट एक बिस्किट सोन्याने घेतलं तर कुत्र्याला खाऊ घालत होतं, पण कुत्र्याला शाय नव्हतं, कुत्रा काय बिस्किट खात नव्हता. कुत्रा शाय नव्हता, कुत्र्याला अजून काय लागलं होतं काय माहीत. आम्ही चहा घे पिली. त्याच्यानंतर म्हणलं काकडे चला, टाईमपास करू नका जाता, चला म्हणलं पुढं. हळूहळू करत आम्ही पोहोचलो होतो औरंगाबादमध्ये. औरंगाबादमध्ये गेल्यावर सेवन हिलच्या पुलावर आम्ही म्हणजे त्या ब्रिजवरती आम्ही थोडा व्ह्यू घेतला होता. त्याच्यानंतर आमच्या समोर जी इको होती म्हणजे आमच्या गावाकडून येईल त्याचा थोडासा व्ह्यू घेतला. आणि शंकर म्हणे आता भाई मला म्हणायचं म्हणे गाणं. म्हणलं बरं काय हरकत नाही, बंद.
रक्ताचा पाडीला प्रभाव, काढली ती पेशवाई केला बंदीगाव. इतिहासात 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 अजरामर शूर महाराज नाव. भीमा कोरेगाव गेले, भीमा कोरेगाव. भीमा कोरेगाव गेले.
आणि असाच टाइमपास करत 5 ते 6 घंट्यानंतर आम्ही पोहोचलो भीमा कोरेगाव, ते म्हणजे भीमा कोरेगावच्या पार्किंगमध्ये. पार्किंग पाहिली की खूप भली मोठी होती आणि सकाळचे वाजले होते 5:30. 5:30 वाजायच्या अगोदरच सर्व पार्किंग फुल झालेली होती. मग नंतर आम्हाला सकाळी उठून जाणं होतं भीमा कोरेगावच्या स्तंभाकडे. थंडी खूप असल्यामुळे आम्ही काही लवकर गेलो नाही. मग 1 ते 1.5 तास आम्ही केला गाडीमध्ये आराम आणि सकाळी उठलो. सकाळी बघतो तर काय पूर्ण गाडीनं आतून फोम धरलेला होता. आणि मग काचा साफ करून घेतली. त्याच्यानंतर म्हटलं चला आता काही ब्रश ब्रश करू. तोपर्यंत बाहेरचा पार्किंगचा व्ह्यू घेतला आणि ब्रश केलं. सर्वांना म्हटलं चला फ्रेश व्हा. त्याच्यानंतर सर्व फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यानंतर आता सगळे म्हणे चला एक फोटोशूट करू म्हणे. म्हणलं बरं काय हरकत नाही, तुमचा फोटो मी अगोदर काढतो, नंतर माझा फोटो घ्या म्हणलं. त्याच्यानंतर सर्व आम्ही धकलो ते म्हणजे पार्किंगकडे. समोरच पार्किंगमध्ये PMT बसेसची सेवा होती. म्हणजे त्या ठिकाणाहून 13 किलोमीटर अंतरावर आम्हाला विजयस्तंभाकडे जाणं होतं. आणि समोर गेल्यावर सिक्युरिटी सिस्टम बी खूप भारी होता. सर्वांना चेकिंग केल्याशिवाय आतमध्ये सोडत नव्हते. आणि आज 1 जानेवारी 2025 या विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी आलेल्या सर्व बौद्ध मंडळीचे मनापासून आभार. आणि या ठिकाणी 5000 महाराष्ट्र पोलीस आपल्या सेवेसाठी तैनात होते, त्यांचे पण मनापासून आभार. आणि सर्वांना 1 जानेवारी म्हणजेच नवीन वर्ष तसेच विजय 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 दिवस म्हणून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नंतर आम्ही पोहोचलो बसमध्ये. बसमध्ये पोहोचलो आणि बसमध्ये थोडासा माझा व्ह्यू घेतला. बसमध्ये बसल्यावर कुठं दम निघाला. म्हणलं चला काहीतरी नारे देऊ म्हणलं बाबासाहेबाबद्दल आणि 500 शूरवीर महारांबद्दल काहीतरी घोषणा देऊ. लगेच मी घोषणा दिल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 500 शूरवीर महाराजांचा 500 शूरवीर महाराजांचा जोर से बोलो, हिम्मत से बोलो, अरे बोलना पड़ेगा.
विजय असो! विजय असो! विजय असो! जय भीम! जय भीम!
बसमधून उतरल्यानंतर 1 ते 1.5 किलोमीटर पायी जाणं होतं, म्हणून आम्ही केला समोरच मधात नाश्ता. नाश्ता करून घेतल्यावर म्हणलं थोडी एनर्जी येईल आणि त्यानंतर आम्ही धकलो समोर. भीमा नदी ओरडू ओरडू सांगे त्या मर्द महारांची कहाणी, चिंध्या चिंध्या केल्या होत्या त्या पेशवाईच्या फक्त 500 महारांनी. आणि हाच तो खरा इतिहास. म्हणजे या ठिकाणी ब्रिटिश आणि पेशवाई यांच्या विरुद्ध लढाई झाली होती आणि ब्रिटिशांकडून आपले 500 महार सैन्य, महार रेजिमेंट हे लढले होते आणि या 500 महारांनी 28,000 जणांना धारातीर्थ करून टाकले होते. म्हणजे 28,000 सैन्यांना त्यांना मार म्हणजेच आपला विजय मिळवला होता. आणि हा विजय म्हणजे 1 जानेवारी 1818. हा विजय म्हणजे आपल्यासाठी एक विजय नसून तो म्हणजे आपल्या अस्मितेसाठी, आपल्या न्याय हक्कासाठी लढलेली ही लढाई होती. या लढाईमध्ये आणि या ठिकाणी त्या शूरवीर महारांचा इतिहास म्हणून एक विजयस्तंभ उभारलेला आहे आणि त्या विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी, त्या विजयस्तंभाला वंदन करण्यासाठी या ठिकाणी ठिकठिकाणून अनुयायी आलेले असतात. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्या पूर्वजांचा खरा इतिहास आपल्याला कळतो. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर आपला पूर्वज या ठिकाणी आहे आणि या पूर्वजातून आपण निर्माण झालेलो आहे आणि त्यांचं वंशज म्हणून आपण या ठिकाणी त्यांना सलामी देण्यासाठी दरवर्षी आलं पाहिजे. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर बघितलं, एक लाईन होती. त्या लाईनीमध्ये मी अगोदर विचार केला की लाईन कशासाठी लागलेली आहे. मी आतमध्ये गेल्यावर बघितलं तर ती लाईन लागलेली होती ती म्हणजे पुस्तकासाठी. आणि त्या ठिकाणी पुस्तकाचं फेस्टिवल होतं आणि पुस्तकं घेण्यासाठी ती लागलेली लाईन त्या ठिकाणी मी पाहिली. नंतर सर्व फिरून झाल्यानंतर म्हटलं चला आता आपण समोरचा पट्टा गाठू. तेच म्हणजे आम्हाला जाणं होतं वढू बुद्रुकला. आणि वढू बुद्रुकचा लवकरच मित्रांनो मी ब्लॉग टाकणार आहे. आणि तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम आणि बाय बाय. नंतर भेटू आणि पुढचा ब्लॉग लवकरच तुम्हाला मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तोपर्यंत सर्वांनी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट मग मित्रांनो नक्की करत जा, म्हणजे तुमच्या कमेंटमधून मला त्या गोष्टीवर उत्साह भेटेल.